काय आबा?
काय ना बघ, निवांत आहे.
लय निवांत बसलाय आज मोबाईल मध्ये बघत.
आता काय करायचं, मोबाईल एक पाक बिघडायला लागलाय. ती काहीच न करता मनानच पळायला लागले.
लगा
मनानच स्क्रीनशॉट काढतोय, मनानच फोन लावायला लागले.
लगा मध्ये नवीन घेतला गेला का मग मग कसं व्हायला लागलं?
काय लागा, नवीन घेऊन पण आता काहीतरी बिघडले ह्याच्यात.
काय बिघडलं या?
त्याला दुरुस्त करावं लागतोय आता.
काय लागा भाव लागा.
अवघड झाले ते.
कार्यक्रम जोरात झाला आपला.
हो, कार्यक्रम एकदम झकास झालेला आहे. आता लोकांना कसा वाटला हे लोकांना तर कमेंट करून सांगायला पाहिजे.
अंग दुखलं मांदळ फळाफळीत दोन रोज.
माझा स्वतःचा कार्यक्रम म्हणल्यानंतर सगळं नियोजन म्हणा ते, आणि पावसामुळं लय गडबड झाली राव.
मेन म्हणजे अण्णामुळं नियोजन लय भारी झालं.
होय, अण्णा होते.
अण्णा
तर एक खंत राहिली, कोल्हापूरची अण्णा आपली आली नाही. त्यामुळे नाही त्यांनी पण चांगल्या प्रकारचं अजून नियोजन केलं असतं.
अण्णा येत असल्यामुळं नियोजन सगळं पाक सुपारीपासून पानापर्यंत सगळं, सगळी आधी बरोबर सगळे भाज्याची बिजे काय चुकू दिलं नाही अण्णांना.
आणि इथं जी काय काय साहित्य लागतंय, जी काय लागतंय ते सगळं आधी वेळच्या वेळी ठेवलं होतं, जिथल्या तिथं ठेवलं होतं. त्यामुळं एवढी धावपळ झाली नाही.
मग काय.
पण आमच्या घरातला पहिलाच कार्यक्रम.
पहिलाच कार्य, लग्न सुद्धा आमच्या दारात झालं नाही कधी.
बाहेर झाली सगळी.
लग्न हे जर लग्न सासरवाडीचं झालं, माझं बी लग्न सासरवाडीचं झालं.
त्यामुळे असं घरी कार्यक्रम करायचा एकदम बस.
घरातला दारातला पुढचा पहिलाच पहिलाच कार्यक्रम आमचा मोठा. सोळाव्या गाठल्या आम्ही. सोळाव्या कशाची आमच्या, तुम्हाला सांगतो, 4,000 5,000 हे खर्चात आमची सोळावी झाली. काय सांगायचं, दिवस म्हणजे पहिलं लय बेकार कंडिशन होती. आई पाहिजे होती, काय करायचं आता.
आता मस्त विचार मनात येतो, पण ती कसं आहे, शेवटी कसं आहे, जे वयाच्या गोष्टींना प्रत्येकाला मृत्यू हा अटळ आहे. म्हणजे या जगातला प्रत्येक माणूस एक ना एक दिवस देवाघरी जाणार आहे, पण त्याची वेळ काळ हे ठरलेलं नाही.
सगळं ज्यावेळेस आपल्याला एक वेळेस अन्न पुरत नव्हतं, त्यावेळेस आईनं हालात कष्ट करून सगळं आपल्याला जगवलं. आज आपलं थोडंफार दिवस व्हायचं चांगलं आलं, पण जी बघायचं व्यक्ती होती तीच आईच आपल्यासोबत नाही. ती म्हणते ती ना, आई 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 किती जरी ना कितीही मोठ्या किल्ल्यावर जाऊन डोंगरावर जाऊन वरडला तर आई कुठं सुद्धा दिसणार नाही. एक आवाज 7 वेळा येईल पण आई माघारी येणार नाही.
कुठलाही सजीव प्राणी ज्यावेळी मृत्युमुखी होतो त्यानंतर पुन्हा आपल्याला तो कधीच दिसत नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंतच, मृत्यूनंतर आपलं संपलं.
लय बेकार कंडिशन माणसाचं.
फक्त आठवणी, जे काय आठवणी आहेत तेवढंच फक्त मनामध्ये सारख्या सतत.
चालू राहते त्या. नाहीतर बाकी
ते विचार केला का लई टेन्शन येतं, लय म्हणजे लय डोकं दुखतं असं विचार करत बसला.
पण आता टेन्शन घेऊन तर ती व्यक्ती परत येणार आहे का, याचं उत्तर मात्र नाही.
तर नाही.
आपण किती जरी काळजी घेतली तरी आता आहे का? नाही. भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीचा आता विचार करून काय फायदा नाही. वर्तमान काळ आणि भविष्य काळाचा वेध घेतला पाहिजे.
माणसं पण भरपूर आलती, तरी पाऊस असल्यामुळं
पावसामुळं काही लोक यायची राहिली.
बरीच- व्हॉट्सअपला केलं, मेसेज केलं, फोन करून म्हणलं दादा आम्हाला येऊ शकलो नाही पाऊस. आदल्या दिवशी पावसानं कसला जोळा उघडला नाही 8 तारखेला.
पूर्ण दिवसभर पाऊस होता.
निम्या रात्रपर्यंत. आणि कार्यक्रम होऊस तरच पाऊस होतो. कार्यक्रम झाला का तासाभरात पाऊस चालू झाला.
आणि काही गावातल्या ह्या पावसामुळे लाईटी पण बंद होती, त्यामुळं सकाळपारी एसटी बी लवकर तर नसती या.
मोबाईल चार्जिंग ही नव्हतं.
फुलं तर 12ला बरोबर पडतील.
कार्यक्रम 12लाच असल्यामुळं लोक तुम्हाला सांगतो पावसामुळं जरा थोडी नाही, भयंकर लोक आले असती, 600-700 लोक आले असते हा.
त्यामुळे लोक आले. राहिली. काही लोक राहिली.
तरी 300-350 लोक होती.
300-350 होती.
भरपूर लोक होती, 350-400 आसपास लोक होती. अजून भरपूर झाली असते. कोंडूचा त्या बीडवर
आणि काहींना कोणाचं सण होतं, कोणाचं काही कार्यक्रम होतं, काही लग्न होती काय जवळ नातेवाईकातली.
कोंडूचा ते आलं, बीडवरून आलं, गणेश दादा आलं मोहोळवरनं, योगी
गणेश दादा आले, गणेश दादाची आई आली, पूर्ण फॅमिली.
पूर्ण फॅमिली झाली त्यांची. एकही राहील नाही.
एकही राहील नाही.
तरी आमच्याकडून ते नेहातायला सांगायचं आमच्याकडून विसरलं.
ती काय झालं, एवढ्या सगळ्यांच्या धावपळीमध्ये काही लोक विसरली पण सांगायची.
विसरली सांगायची.
याबद्दल आम्ही क्षमा व्यक्त करतो, कारण का आमच्या आठवणीत असून पण दुसरं काय
नियोजन करणार कोण, एकटाच मी इथं तुम्हाला सांगतो.
त्याच्यामुळं जवळची लोक सुद्धा काय विसरले, ते आम्हाला सांगणे आणून बघा.
आबाला इकडे जनावर तिकडे असल्यामुळं लय विसरली लोक.
पण असू दे तर काय पुढच्या वेळी दुरुस्त करून घेऊ.
पुढचा कार्यक्रम आपण ह्याच्यापेक्षा जंगी करू. आईसाठी आपल्या कितीही काही करावं लागलं तर चालेल, पण आईला आपल्या चांगलं मोक्ष मिळाला पाहिजे.
आणि सगळ्या लोकांनी आपल्याला हातभार बी लावला की व्यवस्थित सगळे.
आईमुळं आपल्याला ही दुनिया बघायला भेटली.
मग काय.
काय करा, अरे आईच नसती तर आपण इथं आलोच नसतो.
आई म्हणून कोणी कोणास हाक मारी, आईची हाक ये कानी मज होई शोकाय, आई कुणा म्हणू मी, आई घरी न दारी.
आज आपण बोललो नसतो.
आई आता किती जरी आपण हाका मारल्या तर आई कुठंच दिसणार नाही. म्हणजे जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठा आधार देणार कोण असेल तर फक्त आपली आई.
किती बी नरड्याला फास जरी आला तरी आई शेवटी धावत येते आपल्यावर.
आणि आई कुठं जरी बाहेर गेली तर येताना आई कधी मुख येत नसते, आपल्या लेकरांना घास आणते. पण आपण कधी आणतो का?
वाईट एवढंच वाटतंय की आईचं अजून जगायचं आयुष्य होतं भरपूर, ते वयस्कर झाल्यानंतर.
नाही. आता वय होऊन, वयस्कर होऊन जर मृत्युमुखी माणूस पडला तर त्याचं काय वाटत नाही लगेच. पण अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये आणि एवढ्या काही जास्त नव्हतं सिरियस, पण अचानक निघून गेली.
अटॅक येणं म्हणजे पाखरं कसं उडून जातं तसं अचानक उडून गेलं.
आणि त्याला वेळ कमी असतो. आणि आपल्याकडे तुम्हाला बघतोय रस्ते किती खराब आहेत, दवाखान्यापर्यंत पोहोचायला सुद्धा वेळ भरपूर लागतो. ही जर आपण शहरात असतो किंवा गावात असं डांबरीकडला असतो तर आपण अजून जलद गेलो असतो. पण काय करायचं, ह्यासाठी रस्ते महत्वाचं आहे.
लय अवघड कंडिशन आहे. जगण्याची इच्छा तिची सुद्धा होती, पण काय करायचं, न वेला जाण, त्यामुळे ती मनातनं जात नाही सारखं.
पण एक विशेष म्हणजे आमच्या आईला मरण कळलं होतं, म्हणून सगळं सांगून गेली.
ती सगळ्यात मोठं आयुष्यात. अरे आईच देव होती आपली.
आणि पुढं तुम्ही कशा पद्धतीने जगा याचं आम्हाला अगोदर सांगून गेली की तुम्ही इथून पुढं कसं जगा. ती म्हणली पैसा सुद्धा तुम्ही शिल्लक ठेवा, पैसा खर्च करू नका जाताना सुद्धा म्हणली.
तेवढ्या 15 मिनिटाच्या ह्याच्यात ती किती बोलून गेली, 15.
किती बोलली असं, आणि एवढं सुचलं कसं? आज आपण बघतोय कितीतरी माणसं मृत्युमुखी पडतात, पण ते असं कोण सांगत नाही.
शेवटच्या श्वासापर्यंत पण तिला फक्त
पण ते मृत्यू जवळ असा आलता तरी पण ती सगळं काही सांगून गेली. म्हणजे आई खरं साक्षात देव होती,
देवच होती आई.
कारण देव असल्याशिवाय तर कळणार कसं?
आईला मरण कळलं म्हणजे ती देवगुणीच माणूस होत र.
आता करायचं काय?
सगळ्यांचं आभार, जे जे कोण्या कार्यक्रमाला आलते त्यांचं पुन्हा एकदा आभार. बऱ्याच लोकांनी, आमच्या घरातल्याही लोकांनी आम्हाला असं वाढप्याचं नियोजन केलं, घरातल्या लोकांचं पण आभार. दुसरी गोष्ट म्हणजे जी कोण मित्रमंडळी होती त्या मित्रमंडळीचं सुद्धा आभार. जे कोण फॅन लोक होते त्यांनी सुद्धा माणूस आलं पण अजिबात हे केलं नाही, वाडप्याला पब्लिकला अजिबात कमी पडू दिलं नाही. कोणी भाजी घेतली, कोणी बुंदी घेतली, भजी घेतलं, पापड घेतलं, चपाती घेतली, कोणी सुकी भाजी घेतली, पर बसलेल्या पब्लिकला पोट भरून भेटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा आशीर्वाद लागला आपल्याला पावसाचा. पाऊस आला ना त्यावेळेस.
आणि सगळा कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा माणसं जकडे तकडे गेल्यानंतर पुन्हा पाऊस आला.
हां, सगळे गेले 2-2.5 तासानं. तर मित्रांनो, जर कोणा म्हणजे अशी वेळ कोणावर येऊ नये अजिबात. कोण आपला दुश्मन असेल, कोण कोण पण असू द्या, पण त्याच्यावर ही वेळ कधी येऊ नये, कधी म्हणजे कधीच. ज्या घरातनं आई गेली त्या घरातलं पाठीवरचा हात निघून गेला असंच म्हणायला तर काय हरकत नाही.